नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा निधी वितरणासाठीचा हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या चालू आर्थिक वर्षासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेकरिता लेखाशीर्ष बावीस पस्तीस बी नऊशे सहा अंतर्गत निधी हा वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की चालू वर्ष जे काही आहे आपले दोन हजार पंचवीस ते सव्वीस यामधील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेकरिता लेखाशीर्ष जे काही असणार आहे ते म्हणजे की बावीस पस्तीस बी नऊशे सहा अंतर्गत हा निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फेचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता पूरक दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे नऊ ऑब्लिक का शून्य आठ असा आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता, दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संदर्भ, प्रस्तावना आणि शासन निर्णय काय आहे, नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे हे सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो आपण वाचा क्रमांक म्हणजेच की संदर्भ पाहूयात. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय क्रमांक बालसंगोपन दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक ब्याण्णव ऑब्लिक का आठ दिनांक तीस पाच दोन हजार तेवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय संकीर्ण दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे दहा ऑब्लिक दोन हजार तेवीस ऑब्लिक कोशा प्रशासन पाच दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय क्रमांक बालसंगोपन दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकतीस ऑब्लिक का शून्य आठ दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस असा आहे. मित्रांनो, हे सर्व आपण संदर्भ म्हणजेच की वाचा क्रमांक पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये प्रस्तावना, बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा, सुधारित अधिनियम दोन हजार एकवीस कलम दोन चौदा व महाराष्ट्र राज्याचे बालन्याय मुलांची काळजी संरक्षण नियम दोन हजार अठरा नुसार अनाथ, निराश्रित, निराधार, बेघर संरक्षण व निवाऱ्याची गरज असलेल्या शून्य ते अठरा वयोगटातील मुलामुलींना संस्थेत दाखल करण्याऐवजी पर्यायी कुटुंब उपलब्ध करून देणे व संस्थेतील वातावरणाऐवजी कौटुंबिक वातावरण, त्यांचे संगोपन व विकास घडवून आणणे या मुख्य उद्देशाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना राज्यात सन एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये सुरू करण्यात आली आहे.
तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेच्या सुधारित मार्गदर्शक सूचना वाचा क्रमांक एक येथे शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या सूचनेनुसार सदर योजनेचा लाभ डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात व संस्थेच्या खात्यात वितरित करण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वित्तीय वर्षाकरिता स्वयंसेवी संस्था तसेच जिल्हा स्तरावरून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना उपरोक्त लेखाशीर्षकाअंतर्गत अर्थसंकल्पित केलेला निधी शासन स्तरावरून डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमधला जो काही शासन निर्णय आहे, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे, नेमकी योजना काय आहे, ही सर्व आता समोर आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक एक एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण एकशे दोन बाल कल्याण पंधरा बालसंगोपन योजना संगोपन व काळजी तसेच पंधरा शून्य एक बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर बावीस पस्तीस बी नऊशे सहा या लेखा शीर्षकाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस अर्थसंकल्पित अनुदानातून रुपये साठ कोटी फक्त इतका निधी लाभार्थ्यांच्या खात्यात डी बी टी प्रणालीद्वारे खालील रकाना क्रमांक चारमध्ये केल्यानुसार वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना तसेच तसेच एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर बावीस पस्तीस बी एकूण नऊशे सहा या लेखा शीर्षकाअंतर्गत एकूण दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील जो काही अर्थसंकल्पित अनुदानातून जी काही रक्कम आहे एकूण ती म्हणजे की साठ कोटी फक्त इतका निधी हा लाभार्थ्यांच्या खात्यात डी बी टी प्रणालीद्वारे वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, हा संपूर्ण तक्ता आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण एकशे दोन बाल कल्याण पंधरा बालसंगोपन योजना संगोपन व काळजी पंधरा शून्य एक बालसंगोपन योजनेसाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान कार्यक्रम बावीस पस्तीस बी नऊशे सहा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर यासाठी एकूण अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की दोनशे एक कोटी शेहेचाळीस लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित केलेला आहे. आणि यापूर्वी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की एकशे एक कोटी शेहेचाळीस लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की एकूण साठ कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, या <coughs> याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात.
तसेच वरील प्रमाणे वितरित करण्यात येणारा निधी हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत आभासी वैयक्तिक ठेव म्हणजेच की व्हर्च्युअल पर्सनल डिपॉझिट अकाउंट म्हणजेच व्ही पी डी एद्वारे वितरित करण्यासाठी उपसचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रक अधिकारी आणि कक्ष अधिकारी, रोखा शाखा, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे. तसेच सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तसेच हा शासन निर्णय वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक पस्तीस ऑब्लिक व्यय सहा दिनांक बारा दोन दोन हजार सव्वीस अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा वीस सव्वीस शून्य दोन सोळा ऐंशी पस्तीस शून्य दोन चार तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही विषयाचा संकेतांक आहे म्हणजेच की वीस सव्वीस शून्य दोन सोळा अठरा शून्य तीन पन्नास चोवीस तीस हा जो काही आहे तो टाकून तुम्ही डायरेक्टली हा GR डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, GR आहे, हा सर्व समजलाच असेल आणि अशाच नवीन नवीन GR शासन निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR, नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.